नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली एक हजार शंभर क्विंटल, जास्तीत दर आहे चौदा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेरा हजार पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी अवकालेली साठ क्विंटल, जास्तीत दर आहे बारा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड हळद हळकुंड. बघा तसे पुढील बाजार समिती मुंबई या ठिकाणी अवकालेली साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे एकोणीस हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळा हजार पाचशे रुपये क्विंटल, जात आहे लोकल हळद हळकुंड. बघा तसे पुढील बाजार समिती बसमत या ठिकाणी अवकालेली आठशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सोळा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेरा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जात आहे लोकल हळद हळकुंड. बघा तसे पुढील बाजार समिती सेनगाव या ठिकाणी अवकालेली पंचवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे तेरा हजार सातशे रुपये क्विंटल.